शिरापूर सो येथे मुस्लिम दफनभूमीसाठी जागा उपलब्ध न झाल्यास तेवीस डिसेंबरला आत्मदहन करणार, जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांचा इशारा. मोहोळ तालुक्यातील शिरापूर सो या गावी मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने आहेत. मुस्लिम समाजातील कुटुंबातील सदस्यांचा मृत्यू झाल्यास मृतदेह दफन करण्यासाठी जागा नसल्यामुळे समाज व कुटुंबातील सदस्यांना गंभीर प्रसंगांना सामोरे जावे लागत आहे. याबाबत तालुका प्रशासनाने वीस डिसेंबरपर्यंत गंभीरतेने दखल घ्यावी, अन्यथा गट विकास अधिकाऱ्यांसमोर तेवीस डिसेंबर रोजी आत्मदहन करणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते अनिल आबाजी पाटील यांनी सोमवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.